सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग तीनशे सत्तावन्न. सत्य तो आवडे विकल्पाने भाव उडे. सत्य तो आवडे विकल्पाने भाव उडे. आम्ही तुमचा कृपादाने जाणो शुद्ध मंद सोने. आम्ही तुमचा कृपादाने जाणो शुद्ध मंद सोने. आला भोग अंगा न लावू शिर त्या त्यागा. आला भोग अंगा न लावू शिर त्या त्यागा. तुका म्हणे देवा अंजन ते तुझी सेवा. तुका म्हणे देवा अंजन ते तुझी सेवा. सत्य तो आवडे विकल्पाने भाव उडे. आम्ही तुमचा कृपादाने जाणो शुद्ध मंद सोने. अर्थ, देवाशी बोलताना महाराज म्हणतात, जी गोष्ट खरी म्हणजे सत्यस्वरूप भगवान हाच आवडतो, त्याविषयी संशय धरल्याने मात्र भाव उडतो. अहो देवा, तुमच्या प्रसादाने खरे काय व खोटे काय हे आम्ही चांगले जाणतो. आम्हाला प्रारब्ध भोगाने भोग भोगण्याचा जो प्रसंग येईल तो आम्ही पटकन सोडून देऊ शकतो. देवा, सत्य आणि असत्य याची पारख करण्याचे ज्ञान हे अंजन बुद्धिरूपी नेत्रात घालणे हेच तुमच्या भक्तीचे दुसरे नाव आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग तीनशे अठ्ठावन्न. करावे चिंतन तेची बरे न भेटोन. करावे चिंतन तेची बरे न भेटून. बरवा अंगी राहे भाव तंग तोची जाना देव. बरवा अंगी राहे भाव दंग तोची जाना देव. दर्शनाची उरी अवस्थाची अंग धरी. दर्शनाची उरी अवस्थांची अंग धरी. तुका म्हणे मन तेथे सकळ कारण. तुका म्हणे मन तेथे सकळ कारण. करावे चिंतन तेची भरे न भेटून. बरवा अंगी राहे भाव दंग तोची जाना देव.
अर्थ, मनाने देवाचे चिंतन करणे हेच जास्त चांगले. विशेषतः देवाचे दर्शन प्रत्यक्ष घडत नाही तेव्हा तेच साधन उत्तम होय, असे सांगून तुकाराम महाराज म्हणतात, या योगाने आपल्या ठिकाणी देवाविषयीचा भाव उत्तम राहतो आणि टिकतो व अशा स्थितीत जो मनुष्य चित्तामध्ये देवाच्या स्वरूपाचे चिंतन करतो तो मनुष्य देवच आहे असे जाणावे. जेव्हा देवाचे दर्शन होत नाही तेव्हा त्याच्या भेटीचा ध्यास हृदयाला सतत लागतो. अशा तऱ्हेने देव जेव्हा मनात राहतो तेव्हा सर्व साधना घडते असे समजावे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग तीनशे एकोणसाठ. जे जे जेथे पावे ते ते समर्पावे सेवे. जे जे जेथे पावे ते ते समर्पावे सेवे. सहज पूजा याची नावे गडित अभिमान व्हावे. सहज पूजा याची नावे घडित अभिमान व्हावे. अवघे भोगिता गोसावी आदी अवसानी जीवी. अवघे भोगिता गोसावी आदी अवसानी जीवी. तुका म्हणे शीन न धरिता नवे भिन्न. तुका म्हणे शीन न धरिता नवे भिन्न. जे जे जेथे पावे ते ते समर्पावे सेवे. सहज पूजा याची नावे गळीत अभिमान व्हावे. अर्थ, समर्पणाचे कर्म समजावून सांगताना महाराज म्हणतात, प्रारब्धाने जेथे जेथे जे जे भोग प्राप्त होतील ते सर्व हरीच भोगतो अशा भावनेने हरीच्या सेवेला सर्व समर्पण करावे. याला सहजपूजा म्हणतात. मुद्दाम वेळेस पूजा कर्म करावे लागत नाही, मात्र या ठिकाणी देहाभिमान घडला पाहिजे. जीवाच्या ठिकाणी वास्तव्य करून आपला आयुष्यभर सर्व भोग आत्मारामच भोगीत आहे. जीवाने जर मी करणारा आणि मी भोगणारा असा अभिमान घेतला नाही तर जीव आणि भगवंत यात भेद राहत नाही. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग तीनशे साठ. नसे तरी मनी नसो परिवाचे तरी वसो. नसे तरी मनी नसो परिवाचे तरी वसो. देह पडो या चिंतनी विठ्ठल नाम संकीर्तनी. देह पडो या चिंतनी विठ्ठल नाम संकीर्तनी. दंभस्फोट भरत्या भावे मज हरिजन म्हणवावे. दंभस्फोट भरत्या भावे मज हरीच्या नाम न व्हावे. तुका म्हणे काळांतरी मज सांभाळील हरी. तुका म्हणे काळांतरी मज सांभाळतील हरी. नसे तरी मनी नसो परी वाचे तरी वसो. नसे तरी मनी नसो परी वाचे तरी वसो. अर्थ नामसंकीर्तनाविषयी महाराज म्हणतात, एखादे वेळी एखाद्या मनात देवाविषयी प्रेम नसेल तर त्याने मुखाने नाम घेण्यास सुरुवात तर करावी. खरे म्हणजे विठ्ठलाच्या नामस्मरणात मन मग्न असताना मरण यावे. पण त्याची सुरुवात मुखाने नाम घेण्यापासूनच होते. मग ते दांभिकपणे म्हणजे आपल्याला लोकांनी हरिभक्त म्हणावे अशा भावनेने का होईना. एवढे केले तरी काही काळाने हरी माझा सांभाळ करेल असा विश्वास धरावा. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग तीनशे एकसष्ट. नये जरी काही तरी भलतेची वाही. नये जरी काही तरी भलतेची वाही. म्हणल्या विना दास कोणी न धरी वेठीस. म्हणल्या विना दास कोणी न धरी वेठीस. समर्थाच्या नावे भलतैसे विकावे. समर्थांच्या नावे भलतैसे विकावे. तुका म्हणे सत्ता वरी असे त्या बहुता. तुका म्हणे सत्ता वरी असे त्या बहुता. नाही जरी काही तरी भलतेशी वाही. नरे जरी काही तरी भलतेशी वाही. अर्थ भक्ताला उपदेशून महाराज म्हणतात, तुला जरी काही ज्ञान नसेल तरी हरकत नाही. म्हणजेच जन्ममरण आणि कामक्रोधादी विकार यांच्या तावडीतून तू सापडणार नाहीस. विठ्ठल महासमर्थ आहेत. त्यांचे नाम घेतल्यास अयोग्य माणूसही तरती. कारण त्या समर्थाची सत्ता फार मोठी आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग तीनशे बासष्ट. न सांडावे अन्न मज न सेवावे वन. न सांडावे अन्न मज न सवावे वन. म्हणौनी नारायणा केव भागितो करुणा. म्हणौनी नारायणा केव भागितो करुणा. नाही अधिकार काही धोकाया अक्षर नाही अधिकार. काही धोकाया अक्षर तुका म्हणे थोडे आयुष्य अवघेची कोडे. तुका म्हणे तोडे आयुष्य अवघेची कोडे. अर्थ, स्वतःच्या भक्तीविषयी काय अडचण आहे ते महाराज देवाजवळ सांगत आहे. मला उपवास करवत नाही आणि वनातही क करवत नाही, असंही करवत नाही. म्हणून हे नारायणा, मी तुला काकुळतीने शरण आलो. वेदपठण करण्याचा मला अधिकार नाही आणि माझे आयुष्य थोडे आहे, अशी सारी अडचण आहे. तुकाराम महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.